दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर मतदारसंघातून मी आज या ठिकाणी पदयात्रा काढत आहे. लोकांच्या गाठीभेटीला येत आहे. कल्याणनगर असू द्या, रुबीनगर असू द्या, जुडो सोलापूरमध्ये फिरणार आहे. आज रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, लोकं घरात मिळतात, यासाठी प्रचार मी करत आहे. अजून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मी उमेदवार आहे. अजून मला निश्चित खात्री आहे की या भागातील लोकांनी मला भरपूर साथ दिलेली आहे आणि देणार आहे. अजून मला विजय निश्चित आहे, कारण मी त्यांना माहीत आहे एक समाजसेवक व्यक्ती मला पसंत आहे. दक्षिण सोलापूरचा इतिहास आहे की एक सामाजिक कार्यकर्त्याला जे जास्त पसंती करतात, यासाठी जेवढे समोरचे उमेदवार आहेत सगळे ब-, कारखानदार आहेत, सगळे मोठमोठे श्रीमंत आहेत, सगळे उद्योगपती आहेत, पण माझ्यासारखा सा-, सामान्य कार्यकर्ता त्यांना आवडलेला आहे, यासाठी मला, मला पसंती जास्त करतात. दक्षिण सोलापूरमध्ये पूर्ण मला पाठिंबा मिळत आहे. अजून विजय निश्चित आहे माझा.
काँग्रेसचे माजी आमदार दिलीपराव माने यांनी धर्मराज काळादी यांना सपोर्ट केलेला आहे, कसं बघता?
ते आता त्यांच्या पर्याय आम्ही काय बोलू शकत नाही, शेवटी जनता निर्णय घेणार आहे यावर.